काय वाटतं, यावेळेस बुलढाणा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडते आहेत. अनेक उमेदवार या ठिकाणी मैदानात आहे. अनेक महत्वाचे प्रश्न या विधानसभा निवडणुकीत चर्चेत आहे. यावेळेस कोणता उमेदवार या ठिकाणी मजबूत पाहायला मिळतो आहे? कोण बाजी मारणार, महायुतीचा उमेदवार की महाविकास आघाडीचा?
उद्धव साहब की सरकार बनी महाराष्ट्र में.
उद्धव साहेब की. और बुलढाणा में कौन चुन के आएगा?
उद्धव साहब की. ये ताई.
जयश्री ताई.
जय श्री.
क्या लगता है चाचा, कौन चुन के आएगा इस बार?
अभी जैसा विकास का मुद्दा, लोग विकास भी देख रहे हैं, तो संजीव गायकवाड़ आएंगे.
संजय गायकवाड आएंगे.
ऐसा मेरा.
जयश्रीताई शेळके सामान्य व्यक्ती आहे, गरीब बाई आहे, कोणाच्याही अर्ध्या रात्री कामी येणारी आहे. कोणाचीही मौत असो, काही असो, अर्ध्या रात्री बिलकुल 5000 माणसं आहेत, एकटी बाई हिंडणारी आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं रणसंग्राम विधानसभेचा कौल जनतेचा या आपल्या विशेष कार्यक्रमात. जसजशी आता मतदानाची तारीख जवळ येते आहे, तसतशा सर्वच पक्षांच्या प्रचाराचा जोर या ठिकाणी वाढत चाललेला आहे. आणि या वेळेस बुलढाणा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार आहेत Sanjay Gaikwad आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत jayshree Shelke यांच्यात अत्यंत अटीतटीची आणि चुरशीची अशी लढत या मतदारसंघात पाहायला मिळते आहे. यावेळेस बुलढाण्यात कोण बाजी मारणार आणि या ठिकाणच्या जनतेच्या मनातील आमदार कोण आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण थेट जनतेकडून, या ठिकाणच्या मतदारांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया या ठिकाणच्या जनतेचा कौल नक्की काय आहे. काय वाटतं दादा, या बुलढाणा विधानसभा मतदारसंघात कोण बाजी मारणार?
शेळकेताई.
शेळकेताई.
हो.
त्या बाजी मारतील असं का वाटतं?
एक नंबर.
एक नंबर.
हो, चांगली बाई आहे.
निकाल काय लागेल 23चा?
शेळकेताईचा.
विश्वास आहे आपल्याला?
विश्वास आहे पक्की, एकदम 100%.
100%.
100%.
यानंतर हे दादा आपल्या सोबत आहे, त्यांच्यासोबत बातचीत करूया. काय वाटतं दादा, यावेळेस बुलढाणा विधानसभेत कोण बाजी मारणार?
Sanjay Gaikwad.
संजूभाऊ गायकवाड.
हा.
संजूभाऊ गायकवाड बाजी मारतील असं का वाटतं?
असं ते कामं केले ते. आणि करतील आणि करत राहतील.
कामं केले त्यांनी. या ठिकाणी अजून काही नागरिक या मतदारसंघातले आपल्या सोबत जोडलेले आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करूया. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात यावेळेस फाईट होते ती या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार jayshree Shelke आणि युतीचे उमेदवार Sanjay Gaikwad यांच्यात. वंचितचा देखील या ठिकाणी उमेदवार आहेत, वाघोदे दादा या ठिकाणी मैदानात आहे, अजून अपक्ष उमेदवार आहेत. अनेक उमेदवार या बुलढाणा विधानसभा मतदारसंघाच्या मैदानात उतरलेले आहेत, परंतु सगळ्यात मजबूत उमेदवार कोण पाहायला मिळतोय? या ठिकाणी चर्चा कोणाची आहे?
शेळकेताई.
शेळकेताईची आहे. त्यांची चर्चा असं का वाटतं आपल्याला?
ते लय काम करने वाली बाई.
काम करण्यावाले आहे. त्यानंतर या ठिकाणी या मतदारसंघातला युवकांचा कौल काय सांगतोय?
हमारे इसमें तो ज्यादा शेळकेताई चलेंगी.
यावेळेस या बुलढाणा विधानसभा मतदारसंघात कशा पद्धतीची या ठिकाणी फाईट पाहायला मिळते आहेत? एकीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत jayshree Shelke त्या मैदानात उतरलेले आहेत, दुसरीकडनं महायुतीचे उमेदवार संजूभाऊ गायकवाड हे देखील मैदानात आहेत. त्यानंतर वंचितचा उमेदवार देखील या ठिकाणी आहे, काही अपक्ष उमेदवार आहेत. असे अनेक उमेदवार या विधानसभा निवडणुकीच्या मैदानात आहेत. काय वाटतं, यावेळेस कुणाची हवा या मतदारसंघात पाहायला मिळत आहेत आणि कोण मजबूत ठरणार, कोण बाजी मारणार?
संजू गायकवाड.
संजूभाऊ बाकी ते बाजी मारतील असं का वाटतं आपल्याला?
ते बाजी मारतील असं का वाटतं?
नाही, विकासाच्या मुद्द्याने ते बाजी मारतील ना.
विकासाच्या मुद्द्यावर.
हा.
यानंतर अजून काही युवक आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करूया. काय वाटतं दादा, यावेळेस
जयश्री सुनील शेळके.
बुलढाणा विधानसभा मतदारसंघात कोण बाजी मारणार?
जयश्री सुनील शेळके.
दादा आपल्या सोबत आहे, त्यांच्यासोबत बातचीत करूया. काय वाटतं, यावेळेस कशा पद्धतीचं चित्र आहे, कोणते मुद्दे या निवडणुकीत गाजतायत आणि यावेळेसच्या तुमच्या मनातील आमदार कोण?
शेळकेताई.
शेळकेताई. शेळकेताई निवडून येतील असं का वाटतंय?
वाटते ना, चांगली बाय आहे ती.
चांगले आहे.
हा.
कामं होतील का?
होतील ना, कामा होतील.
मग 20 तारखेला मतदान पार पडणार आहे, 23 ला कुणाचा गुलाल पाहायला मिळेल या भागात?
शेळकेताईला.
शेळकेताईचा. आपको क्या लगता?
हाँ? गायकवाड़.
संजू भाऊ गायकवाड.
हाँ.
संजू भाऊ गायकवाड आएगा, ऐसा क्यों लगता आपको?
हाँ, हाँ.
ऐसा क्यों लगता?
हाँ?
ऐसा क्यों काम करे हुए.
उन्होंने सब काम करेगा. विकास करा.
यानंतर या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय वाटतं, यावेळेस बुलढाणा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडते आहेत, अनेक उमेदवार या ठिकाणी मैदानात आहे, अनेक महत्वाचे प्रश्न या विधानसभा निवडणुकीत चर्चेत आहे. यावेळेस कोणता उमेदवार या ठिकाणी मजबूत पाहायला मिळतो आहे, कोण बाजी मारणार, महायुतीचा उमेदवार की महाविकास आघाडीचा?
उद्धव साहेब की सरकार बनी महाराष्ट्र में.
उद्धव साहेब की. और बुलढाणा में कौन चुन के आएगा?
उद्धव साहेब की. ये ताई.
जयश्री ताई.
जय श्री ताई.
वो चुन के आएंगे, ऐसा क्यों लगता आपको?
100%.
100%.
हो.
क्या लगता है चाचा, कौन चुन के आएगा इस बार?
अभी जैसा विकास का मुद्दा, लोग विकास भी देख रहे हैं, तो संजीव गायकवाड़ आएंगे.
संजू भाऊ गायकवाड.
ऐसा मेरा हाँ कहना है.
तुम्हाला काय काय वाटतं काका, कोण येणार?
विकास कोणाचा झाला, स्वतःचा झाला की पब्लिकचा झाला?
अरे,
क्या है मोतले में?
बोलो ना तुम भी तुम्हारे
मोतले में क्या विकास है, बोलो ना तू.
शादी खाना दिए, जैसा जो भी काम करे फिर
शादी खाना क्या? नहीं.
तुमचं मत सांगा, तुमचं काय?
नाही.
तुमचं मत सांगा.
jayshree Shelke सामान्य व्यक्ती आहे, गरीब बाई आहे, कोणाच्याही अर्ध्या रात्री कामी येणारी आहे. कोणाचीही मौत असो, काही असो, अर्ध्या रात्री बिलकुल 5000 माणसं आहेत, एकटी बाई हिंडणारी आहे.
त्यामुळे ते येतील असं वाटतंय.
बिलकुल.
काय वाटतं काका, कोण येईल यावेळेस?
जयश्रीताई शेळके येईल हे 100% गॅरंटी.
जयश्री शेळकेला असं का वाटतं आपल्याला?
ते बाई सर्वसामान्यामध्ये त्या बाईचा दांडगा
जनसंपर्क.
जनसंपर्क आहे, त्याच्यामुळे ते बाई हा.
कोणाच्याही सुखात दुःखात.
ते येईल काय वाटतंय? अजून कोणते प्रश्न महत्वाचे आहेत शेतीचे, या बाबतीत काय सांगाल?
या मागील सरकारनं या 10 वर्षात शेतकऱ्याबद्दल कोणताही विचार केलेला नाही. शेतीमालाला भाव नाही, शेतकरी संकटात आहे. हा, अरे बरोबर आहे ना, शेतकरी संकटात आहे. या सरकारनं कोणताच विचार केला नाही. कर्जमाफी नाही, ते जाऊ द्या, कर्जमाफीचा काही मुद्दा नाही, पण अतोनात नुकसान झालं, पूरग्रस्त झाले, शेती खरडून गेली तरी या सरकारनं एक रुपयाची मदत केली नाही.
पीक विम्याचे पैसे भेटले काय?
म्हणून पीक विमा बी नाही भेटला. हा, म्हणून शेतकऱ्याच्या विरोधातलं हे सरकार आहे, म्हणून याला माझा विरोध आहे.
आणि एक रुपया
विरोध. कोणतं सरकार येईल, काय वाटतं?
सरकार महाविकास आघाडीचं सरकार येईल.
महाविकास आघाडी. काय वाटतं दादा, यावेळेस बुलढाण्यात कोण बाजी मारणार?
Sanjay Gaikwad.
संजय Gaikwad.
हा.
ते काय बाजी मारतील असं का वाटतं आपल्याला?
त्यानं कामं केले म्हणून वाटते बा.
कामं केली म्हणून वाटतं.
पीक विम्याचे पैसे भेटले नाही. याने एक रुपयात पीक विमा सांगला होता. काय सांगला होता? मी स्वतः पीक विमा काढलेला आहे. झाला, याने 5,000 रुपये भाव फरक सांगितला होता. आमदार साहेब आणि खासदार साहेब याने दोन वेळेस पेपरामध्ये न्यूज दिली की काल तुमच्या खात्यात पैसे जमा होतील, आजपर्यंत पैसे जमा झाले काय लय विचारा. बाकी मला दुसरं काय, मी शेतकरी आहे, सामान्य कुटुंबातला माणूस आहे, फक्त शेती म्हणून मी कळवळ सांगतो. आता विकास कोण काय केला काय केला, मी या गावचा सरपंच होतो, मी काही विकास करू शकलो नाही.
अरे आता विकास दिसू राहिला लोकांना, अशी काय गोष्ट करता, विकास दिसू राहिला ना लोकांना.
काका, काय वाटतं यावेळेस बुलढाण्यात काय बघायला मिळेल, कसा निकाल बघायला मिळेल? या ठिकाणी दोन उमेदवारांच्या मध्ये या ठिकाणी चुरशीची लढत पाहायला मिळते आहे. या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या ज्या jayshree Shelke आहेत त्या मैदानात आहेत आणि एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहेत त्यांच्या वतीनं संजूभाऊ गायकवाड या ठिकाणी मैदानात आहेत आणि अजूनही काही उमेदवार आहेत. काय वाटतं, कशा पद्धतीचं चित्र आहे?
या मतदारसंघात चित्र असं आहे, मी दामोदर रामभाऊ सोळकर, माजी सरपंच वडगाव. दोन्ही उमेदवार शेळकेताई आणि संजू भाऊ टपचे उमेदवार असल्यामुळे फार जबरदस्त इथं फाईट होणार आहे. त्यामुळे जादा फरकचा काय नाही आहे, 2, 4, 5 हजाराचा तसे फरक पडणार आहे. त्यामुळे नेमकं कोण दोघांनी कोण येईल हे सांगणं निश्चित नाही सध्या.
म्हणजे या ठिकाणी चुरशीची लढत पाहायला मिळते,
एकदम चुरशीची लढत आहे आणि दोन्ही टॉपचे उमेदवार असल्यामुळे त्यामुळे मुश्किल आहे जरा कोणाचा निर्णय सांगणं.
टक्कर होणार आहे. काय वाटतं, कोणते मुद्दे महत्वाचे ठरेल या निवडणुकीत?
या मतदारसंघामध्ये असं की बेरोजगारी, शेतकऱ्यांचं काही कर्जमाफी नाही, शेतकऱ्यांना भाव नाही, काही कुठं काही नाही आहे, त्यामुळे हा थोडा फरक पडणार आहे या मतदारांमध्ये.
हे मुद्दे महत्वाचे ठरतील.
हा.
यावेळेस कसं चित्र पाहायला मिळेल?
चित्राचं तर काही सांगू शकत नाही, पण कोणीही आलं तरी कर्जमाफी व्हायला पाहिजे.
एकच मुद्दा आहे, कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे.
हा हा, कर्जमाफी व्हायला पाहिजे.
आलं कोणीतरी आलं चालतं.
कोणीही आलं तर चालेल.
अजून काय काय या ठिकाणी वाटतं की या ठिकाणी झालं पाहिजे असं?
आणि विकास कामामध्ये भरपूर हे करायला पाहिजे. कोणी आलं तर आम्हाला आमची काही नाराजी नाही आहे.
हे आपलं मत. कोणी आलं तरी ना. कशा पद्धतीची या ठिकाणी फाईट कशा पद्धतीची पाहायला मिळेल? टक्कर होईल की वन साइड होईल?
टक्कर होईल, टक्कर.
टक्कर होईल. काय वाटतं आता तुम्हाला, बुलढाणा विधानसभेत कोणता उमेदवार या ठिकाणी मजबूत पाहायला मिळतोय? कोण बाजी मारणार? कोणत्या उमेदवाराच्या दिशेने या ठिकाणी हवा आहे?
जयताई शेळके.
jayshree Shelke त्यांच्या बाजूने हवा आहे असं का वाटतं?
जनसामान्य
त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू.
मोताळा तालुक्यात सर्व लोकांचा कौल घेतला असता शेळकेबाई यांच्याकडे कौल दिसत आहे.
दिसत आहे. 20 तारखेला मतदान पार पडेल, 23ला निकाल लागेल.
बरोबर.
काय निकाल पाहायला मिळेल तुमच्या भागात? निकाल काय पाहायला?
शेळकेबाई.
शेळके.
हा.
त्या येतील असं का वाटतं? कोणत्या मुद्द्यांमुळे त्या येतील असं वाटतं?
आज 50 वर्षाच्या अगोदरचा विषय. किती?
50.
सुमनताई बाई शिवाजीराव पाटील या बाई आमदार झाल्या होत्या इथं. त्यावेळेपासून इथं महिलांना कोणत्याच पक्षानं उमेदवारी दिलेली नाही.
नाही.
आज उबाठा या पक्षानं, काँग्रेस, उबाठा, राष्ट्रवादी या पक्षानं एक महिलेचा विचार केला असता या महिलाला उमेदवारी दिली, त्यामुळे या महिलेचा विजय 100% होईल.